चिखलीत बाबू लॉज चौकात I love Mohammed फलक, उत्तर प्रदेशातील कारवाईचा निषेध. उत्तर प्रदेशातील कानपूर येथे लावण्यात आलेल्या I love Mohammed फलक प्रकरणाने पाहता पाहता देशभरात चर्चेला उधाण आले आहे. कानपूरच्या रावतपूर भागात हा फलक लावल्याने स्थानिक पोलिसांनी तब्बल 25 युवकांवर गुन्हे दाखल केले. या कारवाईमुळे मुस्लिम समाजात संतापाची लाट उसळली असून अनेकांनी सोशल मीडियावर I love Mohammed अशी स्टेटस लावून निषेध व्यक्त केला आहे. चिखलीतील बाबू लॉज चौकात देखील याच पार्श्वभूमीवर I love मोहम्मदचे मोठे फलक लावण्यात आले असून हे फलक सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत. आमचे प्रेरणास्थान असलेल्या प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबरावर प्रेम करणे हा गुन्हा कसा, असा सवाल मुस्लिम समाजाकडून उपस्थित करण्यात येत आहे. विविध ठिकाणी फलक लावणे, सोशल मीडियावर पोस्ट करणे अशा अनेक मार्गांनी कारवाईचा निषेध व्यक्त केला जात आहे. बाबू लॉज चौकातील फलकामुळे चिखली शहरातही या घडामोडीची मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे. Press report Sohail Shaikh, Chikhli.